नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सराफ व्यावसायिकांनो, नियमाचं पालन करा अन्यथा कारवाई होणारच, असा सज्जड इशारा सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी नुकत्याच झालेल्या कारवाईमधून दिलेला आहे. सातारा शहरातील दोन सुवर्णकारांना जेलची हवा खाण्यासाठी त्यांनी रवानगी केलेली आहे. तोळे सोनं रिकव्हर करण्याची अभिनंदनीय कामगिरी सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केलेली आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दरोडा, चेन स्नॅचिंग, घरफोडी करणाऱ्या टोळीच्या सातारा पोलिसांनी मुद्देमालासहित मुसक्या आवळल्या आहेत. सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही अभिनंदनीय कामगिरी केली आहे. तब्बल 23 गंभीर गुन्ह्यांची उकल करून या कारवाईमधून 52 तोळे सोनं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं हस्तगत केलं आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, शस्त्र असा सुमारे 52,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मोठं यश मिळालं आहे. संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी ज्या सुवर्णकारांकडे सोनं विकलेलं आहे त्या सुवर्णकारांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. विशेषतः या अनुषंगानं सातारा जिल्हा सराफ असोसिएशनच्या वतीनं पोलीस अधीक्षकांची भेट देखील घेतलेली होती. कोणत्याही सुवर्णकारांवरती अन्याय केला जाणार नाही अशी भूमिका पोलीस अधीक्षकांनी घेतली होती. मात्र या अनुषंगानं सुवर्णकारांनी देखील दिलेल्या सर्क्युलर प्रमाणे कामकाज केलं पाहिजे अशा देखील सूचना पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या होत्या. या अनुषंगानं ज्यांनी पालन केलेलं नाही अशा सुवर्णकारांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना या गुन्ह्यातील आरोपी केलेला आहे. जबरी चोरी, दरोडे, चेन स्नॅचिंग अशा विविध गुन्ह्यांमधून चोरीला गेलेलं नागरिकांचं सोनं पुन्हा जसंच्या तसं त्यांना ताब्यात मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. पोलीस दरवेळेस कारवाई करतात, आरोपींना पकडतात, मात्र त्यांचं सोनं रिकव्हर करणं हे मोठं आव्हान असतं. या अनुषंगानं वरिष्ठांकडून मिळालेल्या सूचनांचं आपण पालन करत आहोत अशी देखील माहिती पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिलेली आहे. या अनुषंगानं येत्या काळामध्ये सर्व सुवर्णकारांना एक आवाहन, त्याचबरोबर कारवाईच्या द्वारे त्यांनी इशारा दिलेला आहे. एकूणच या अनुषंगानं झालेल्या कारवाईबद्दल सर्क्युलर प्रमाणे सुवर्णकारांनी देखील काळजी घेतली पाहिजे असाच इशारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिलेला आहे. पाहूयात पत्रकार परिषदेमध्ये तुषार दोशी नेमके काय म्हणाले.
तर या सगळ्या ह्याच्यात माननीय DG ऑफिसने एक सर्क्युलर काढलेलं आहे. त्या सर्क्युलरमध्ये दोन बाबी आहेत. एक तर पोलिसांनी कुठली काळजी घेणं अपेक्षित आहे जेव्हा सोनाराकडे जायतील तेव्हा की FIR देणं, सांगणं, सगळा रेकॉर्ड बघणं. आणि दुसरी एक अपेक्षा आहे की सोनारांनी स्वतःहून काही वैयक्तिक गोष्टी प्रॉपर मेंटेन करणं, CCTV लावणं आणि या सगळ्याच्या आधारे ते म्हणजे सर्वत्रिक असं ते सर्क्युलर आहे, कॉम्प्रेहेन्सिव्ह झालं आपण इंग्लिशमध्ये. सर्क्युलरमध्ये ती त्यांच्याकडनं अपेक्षा आहे ती आणि आमच्याकडनं ह्या पाळूनच आम्ही हे केलेलं आहे. आणि म्हणून तर आम्ही दोन सोनारे ह्याच्यात अटक केली, त्यांचा सहभाग घेतला. आता ह्याच्यात म्हणजे काही प्रमाणात यावेळेला प्रेशर मी सांगेन की सोनार मलाही भेटून गेले त्यांच्या तर्फे. तेव्हा मी त्यांना हेच सांगितलं की हे सर्क्युलर आहे, त्या सर्क्युलरनुसार आम्ही कारवाई करू. काय आहे की मग आरोप प्रत्यारोप होतात ना, मग हे असेच मागतायत, त्याला आपण अनकॉन्स्टिट्युशनल इलिगल मीन्सनी मागतायत. तसं न करता माझ्या स्पष्ट सूचना होत्या आणि आम्ही ते पाळलं की जे सर्क्युलर आहे त्याच्यानुसारच आम्ही जाऊ. आणि मी सोनारांना आवाहन केलं होतं, म्हणजे सोनार सराफा असोसिएशनच्या, तुम्ही सुद्धा ही शेवटी तुमची जी पार्ट आहे, CCTV लावणं, रेकॉर्ड ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. कारण जिथपर्यंत ते होणार नाही तिथपर्यंत शेवटी जर उद्या प्रत्येकजण म्हटला की बाबा आमच्यावरच अन्याय होतोय, तर मग ज्याचं सोनं गेलंय, त्याची चोरी झालंय, त्याला काय उपयोग आहे ना? त्याचा काय समाधान काय त्याला मिळणार? आम्ही चोर पकडू, प्रेस कॉन्फरन्स घेऊ, सगळं करू, पण शेवटी त्या माणसाला जिथपर्यंत सोनं मिळत नाही, कारण याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 85% रिकव्हरी केलेली आहे, which is good. Otherwise मग म्हणजे इव्हन जे आत्ताच्या आमच्या बॉसेस म्हणजे ऑफिसचंही म्हणणं आहे की तुम्ही नुसतं काय होतंय की नुसतं एक आरोपी अटक करायचा, गुन्हा उघडकीस दाखवायचा, त्याला काय अर्थ नाही उरत. कारण शेवटी या गोष्टीमध्ये जिथपर्यंत ते जो मुद्देमाल गेला आहे तो बऱ्यापैकी सबस्टॅन्शियल रिकवर होत नाही तिथपर्यंत ते हे आहे. त्यामुळे हा प्रश्न आला होता, त्यांनी नंतर काही मला वाटतं NCB ऑफिसला इथे गेले होते, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याकडनं कोणताही अन्याय होणार नाही, जिथे आमच्याकडे पुरावा आहे तिथेच आम्ही जाऊ. आम्ही जी ते सर्क्युलर आहे त्याचा पूर्णपणे त्याला काय म्हणू फॉलोअप करू. मात्र तुम्हीही तो फॉलोअप घेणे, शेवटी तुम्ही सराफा असोसिएशन म्हणून त्यांची जबाबदारी आहे.